पंधराशे स सत्याऐंशी साली मुघल सरदार जयसिंगराजे व दिलेर खान यांनी चाळीस ते पन्नास हजार फौजेनिशी पुरंदरला वेढा घातला. पुरंदरावर सरदार मुरारबाजी देशपांडे व त्यांच्याबरोबर एक हजार मावळे होते. खानाने पहिले वज्रगड घेतला व पाच हजार पठाणासह बालेकिल्ल्यावर स्वारी केली. मुरारबाजींनी सातशे मावळ्यासह खानास कडवी झुंज दिली. मुरारबाजी देशपांडे खानाने त्यांना आपल्याकडे येण्यास सांगितले. मुरारबाजींनी उत्तर दिले, मी शिवरायांचा सरदार, तुझा कौल घेता की काय? असे म्हणत ते खानावर वार करणार तेवढ्यात खानाने तीन तीर मारून मुरारजींना घायाळ केले व लढता लढता अखेर मुरारबाजी पडले. जेव्हा महाराजांना हे वृत्त कळाले तेव्हा त्यांनी जयसिंगाशी तहाबाबत बोलणी सुरू केली. अकरा जून सोळाशे पासष्ट साली इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह झाला. पुरंदरचा तह आहे.